समाज महासंघातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारो मार्गदर्शन शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न भूई समाज समन्वय समिती संलग्न भूई समाज महासंघ नांदेड आयोजित भूई समाजाच्या चळवळीचे जनक विद्यार्थी प्रिय शिक्षक कैलासवासी आइलाजी पंदिलवार सर यांच्या संकल्पनेतून भूई समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना सत्कारो मार्गदर्शन शिबिराचे आयोजन नांदेड शहरातील कुसुम सभागृह येथे करण्यात आले होते या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन खासदार अमित गोपछडे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी आमदार हेमंत पाटील डॉक्टर आशा लता गुट्टे यांची प्रमुख उपस्थिती होती प्रथम सत्रात नांदेड शहरातील प्रसिद्ध स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील असलेल्या अकॅडमीच्या संचालिका डॉक्टर आशा लता गुट्टे यांनी मार्गदर्शन केले तर दुसऱ्या सत्रात महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते नितीन बाणगुडे पाटील यांच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले व त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला यावेळी समाजातील प्रतिष्ठित मान्यवरांची लक्षणीय उपस्थिती होती मी आयशा रुस्तुम सह सत्यप्रभा न्यूज नेटवर्क नांदेड वही समाज महासंघ जिल्हा नांदेडचा जिल्हा अध्यक्ष राजवाना मोहनवार आज नांदेड जिल्ह्यामध्ये वही समाजाच्या वतीने आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी भव्य दिव्य या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आला या कार्यक्रमामध्ये विशेषतः माननीय डॉक्टर अजितजी गुपचड साहेबांच्या हस्ते आज उद्घाटन झालं आणि या ठिकाणी माननीय आमदार हेमंत पाटील यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं आणि त्याने मुलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं तसेच समाजाबद्दल त्यांनी समाजाच्या ज्या समस्या शासनापुढे मांडण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना वसतिग्रह अशा अनेक समस्या त्यांनी शासनापुढे मांडण्यासाठी आव्हान या ठिकाणी आश्वासन केले तसेच या ठिकाणी विशेष कार्यक्रम म्हणून विद्यार्थ्यांना गुणवंत विद्यार्थी घडवण्यासाठी आणि त्यांना विशेष मार्गदर्शनासाठी नितीन भानगुडे पाटील यांना आम्ही या ठिकाणी विशेष करून निमंत्रित केले तसेच आशालता गुट्टे मॅडम यांनासुद्धा विशेष के निमंत्रित केले या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये अनेक मोलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी अनेक मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले आणि याचा लाभ संपूर्ण जिल्ह्यातील ग्रामीण भागातील असो तळागाळातल्या विद्यार्थी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज शिक्षणाचं महत्त्व या समाजाला मिळालं याबद्दल या, या ठिकाणी उपस्थित सगळ्यांच्या समाज बांधवांच्या वतीने मी या आज या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थित झाल्याबद्दल सगळ्या मान्यवरांचे आणि विद्यार्थ्यांच्या पालकांचे सगळ्यांचा आभार व्यक्तो जय भराज